मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे डे फोर्टी फोर. आजचे शब्द पाहूया. बघा, जेव्हाही हे जी स्पेलिंगची लिस्ट दिलेली आहे, ह्या लिस्टमध्ये जेव्हा ओ येईल, ओ येईल, ह्या स्पेलिंगमध्ये ओ येईल, तेव्हा त्याचा उच्चार तुम्हाला ऑ असा काढायचा आहे. ओके, बघा, car, car, for, for, morn, morn, shore, shore, before, before, border, border, bore, bore आणि कॉर्ड. ठीक आहे. आता सेम दुसरं बघा, जेव्हाही ह्या लिस्टमध्ये ओ येईल तेव्हा त्या स्पेलिंग त्या ओचा उच्चार इथे ओ असा होणार आहे. या स्पेलिंगमध्ये ऑ असं झालेलं आहे आणि आता येणारे ह्या स्पेलिंगच्या लिस्टमध्ये ओ असा उच्चार ओचा होणार आहे. येते लक्षात? बघा, gusto, hello, mango, manifesto, metro, memo आणि ratio. Gusto, hello, mango, manifesto, metro, memo आणि रेशो. ठीक आहे. नेक्स्ट बघा, solo, tempo, zero, hero, bloke, bloke, bone, choke आणि code. Crone, dome, drone, grope, home आणि होन. Lobe, mode, nope, pope, probe आणि रोब. रिवाईज करूया. Solo, tempo, zero, hero, bloke, bone, choke आणि code. Crone, dome, drone, grope, home, hone, lobe, mode, nope, pope, probe आणि रोब. ठीक आहे. आता इथे लक्षात ठेवा, हा शब्द ग्रोप आहे, ग्रुप नाही. ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच. Thank you.